मैत्रिणींनो नमस्कार. आज आपल्या रेसिपीसाठी गहू कोणत्या प्रकारचा घ्यायचा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. नेहमीचा गहू हा थोडा पिवसर फेंट असतो व आपण याची नेहमी दररोज चपाती करून खातो, परंतु हा खपली गहू आहे, हा थोडासा लालसर शेड असतो याचा आणि हा अत्यंत खाण्यासाठी पौष्टिक असा असतो. आता आपल्या रेसिपीसाठी प्रथम आपण कढई गरम करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे एक किलो गहू खपली गहू मी घेतलेले आहेत. ते छान असे आपण पाच ते दहा मिनटं छान असे भाजून घ्यायचे आहेत. त्याला थोडासा भाजल्यानंतर लालसर कलर असा येतो. लालसर कलर आला की आपण हे भाजायचं बंद करून ते थंड करून घ्यायचं आहे व दळून आणायचं आहे. दळताना आपण ते जाडसर असे छान दळून आणायचे आहेत. आता हे थंड करून आपण दळून आणूया. एक किलो खपली गव्हाचं पीठ आपण दळून आणलेलं आहे. हे पीठ आपण एक किलो घेतलेलं आहे. यामध्ये चवीप्रमाणे दोन चमचे मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी कडक असं तेल गरम करून आपण ते मोहन या पिठात घालून घ्यायचं आहे. प्रथम ते आपण चमच्याच्या सहाय्याने छान असं ते पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान असं ते मिक्स करून घेऊया. नंतर तेल थंड झाल्यानंतर हातानेच ते आपल्याला तेल छान असं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तेल पिठाला पूर्णपणे चोळून झाल्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. मळताना आपण थंड पाणीच वापरायचं आहे. दळून आणताना या रेसिपीसाठी आपण हे पीठ जाडसर असं दळून आणलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे घट्ट असं मळून घ्यायचं आहे. या खपली गव्हाच्या पिठाला चिकटपणा थोडासा कमी असतो. छान असं आपण हा घट्ट मळून घ्यायचा आहे. या खपली गव्हाच्या पिठामध्ये कोंडा जास्त असल्यामुळे पाणी थोडंसं जास्त लागतं, म्हणूनच आपण थोडं थोडं पाणी घालून हे छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे.
छान आता असं हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आपण एक दहा मिनटं सुती कापड घालून हे छान असं झाकून ठेवायचं आहे. एक दहा मिनटं झालेले आहेत. आता आपण एक एक गोळा घेऊन हे भाकरी आपण याची करायची आहे. थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपण हे पीठ मळून घेत आहोत. पीठ मळल्यामुळे हे पीठ असं छान मऊ होतं. आपण ह्या भाकरी आता हातावर करणार आहोत. अशा प्रकारे छोटासा गोळा घेऊन हे आपण हातावरतीच भाकरी करायची आहे. हातावरची कोणाला भाकरी येत नसेल तर आपण हे थापूही शकता किंवा लाटूही शकता. अगदी जाडसर आपल्याला ही भाकरी करून घ्यायची आहे. नेहमीच्या भाकरीपेक्षा ही थोडीशी जाडसर अशीच ठेवायची आहे. एका साईडला आपण तवा गरम करून घ्यायचा आहे. या तव्यामध्येच आपण भाकरी ही छान अशी दोन्ही साईडने भाजून घ्यायची आहे. भाजताना आपण थोडासा गॅस मोठा ठेवायचा आहे. एका साईडने आपली छान अशी भाकरी भाजून झालेली आहे. दुसरी साईड आपण घालून घेऊया. एक एक करून आपण हे पीठ छोटं छोटं गोळे घ्यायचे आहेत व ते मळून छान असं मळून दोन्ही हाताच्या सहाय्याने आपण या भाकरी छान अशा हातावरती करून घेत आहोत. अशाच प्रकारे सर्व भाकऱ्या आपण करून घ्यायच्या आहेत. या आपण लाटूही शकता किंवा थापून घेऊ शकता. अगदी थोड्याशा जाडसर असल्या तरी देखील चालतील. मैत्रिणींनो, स्वयंपाक ही एक कला आहे व ही कला थोडीफार सर्वांना आली पाहिजे.
अशाच वेगवेगळ्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. मैत्रिणींनो, Aahar Kolhapuri या चॅनलवरचे जर आपल्याला रेसिपीज आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Aahar Kolhapuri या चॅनलवरती मी केलेली रेसिपी ही घरात सर्वांना, खास करून मुलांना आवडली तरच ती मी अपलोड करते व आपल्याबरोबर शेअर करते. मला वेगवेगळ्या रेसिपीज करायला आवडतात व दुसऱ्यांना त्या करून घालण्यात देखील आनंद वाटतो व ती डिश जर छान झाली आहे हे शब्द ऐकल्यानंतर तर मला फार आनंद होतो. एखादी डिश करायची असेल तर ती मी शंभर टक्के मन लावून ती छान अशी चांगली करते, प्रयत्न करते छान करण्याचा. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे कारण मला तुम्हाला या भाकऱ्या कशा हातावर करायच्या हे दाखवायचं आहे. आता सध्या हातावर भाकऱ्या कोण करत नाहीत, सगळ्या जणी ह्या था भाकऱ्या थापूनच करतात, परंतु हाताने देखील आपण ट्राय करू शकता. यामध्ये आपल्याला थोडासा गोळा घ्यायचा आहे व हात ओलसर थोडेसे थोडेसे करायचे आहेत आणि दोन्ही हाताच्या मध्ये भाकरी एवढा गोळा घेऊन तो आपण तळ हाताने दाबून छान असा गोलाकार करायचा आहे. पहा, अशा प्रकारे थापटून आपण ते ट्राय करू शकता. नाहीतर या रेसिपीसाठी आपण ते धपाट्याप्रमाणे थापून करू शकतो किंवा लाटूनही करू शकतो. अगदी प्रथम घेताना आपल्याला छान असं ते पीठ मळून घ्यायचं असतं आणि थोडं थोडं पाणी करून घालून आपण हे मळून घेऊया. आता दोन्ही साईडने आपण छान अशी भाकरी भाजून घ्यायची आहे. बघा, दोन्ही हाताच्या साहाय्याने आपण छान असं भाकरी ही थापून घ्यायची आहे. तळ हातानेच आपण ती भाकरी थापायची आणि नंतर आपण अशी ही पूर्ण गोलाकार राऊंड अशी ती वळवायची आहे बोटाच्या साहाय्याने. थोडीशी भाकरी ही जाड झाली तरी चालेल, काही हरकत नाही. अगदी पातळ काय अशा आपल्याला या भाकऱ्या करायच्या नाही आहेत.
भाकऱ्या आपल्याला छान अशा मोठ्या गॅसवरती छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. पहा मैत्रिणींनो, दोन्ही साईडला आपण एका साईडने हे भाजून घेत आहोत व एका साईडला आपण भाकऱ्या ह्या हातावरती करत आहोत. अशा रीतीने सर्व भाकऱ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. थोड्याशा इथे मी शेवटच्या दोन भाकऱ्या ह्या तुम्हाला लाटून दाखवत आहे. पॉलिथिन शीट घ्यायचं आहे व छान असं ते पॉलिथिनवरती आपण लाटून घ्यायचं आहे. पोळपाटला ते चिटकू नये म्हणून आपण पॉलिथिन घेतलेलं आहे. ते सहज चपातीसारखं ते लव चिकट हा गहू नसतो, त्यामुळे आपण पॉलिथिन पेपरवरतीच हे थापून किंवा लाटून घ्यायचे आहे. दोन्ही रीतीने आपण हे भाकऱ्या करू शकता. आता छान अशा दोन्ही साईडने आपण ह्या भाकऱ्या भाजून घेतलेल्या आहेत. त्याला थंड प्रथम करून घ्यायचं आहे व त्याचे छान असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा रीतीने सर्व भाकऱ्यांचे आपण तुकडे करून घेऊया आणि त्याला थंड करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, थंड झाल्यानंतर छान असे हे भाकरीचे तुकडे आपण करून घ्यायचे आहेत. सर्व भाकरीचे तुकडे आपण हे करून घेऊया व थंड करून घ्यायचे आहेत. थंड केल्यानंतर हे तुकडे आपण हाताने बारीक करू शकतो किंवा मिक्सरला लावू शकतो. आता या रेसिपीसाठी आपल्याला थोडीशी खसखस लागणार आहे. ही खसखस आपण छान अशी ती तव्यावरती भाजून घ्यायची आहे. अगदी इथं अर्धी वाटी खसखस मी घेतलेली आहे. ती भाजून थंड करून घ्यायची, नंतर ती मिक्सरला त्याची पूड करून घ्यायची आहे. या रेसिपीसाठीच आपल्याला वाळलेलं खोबरं, वेलदोडे पूड, जायफळ पूड लागणार आहे. त्यानंतर सुंठ पावडर लागणार आहे. अशा रीतीने आपण हे भाकरीचे तुकडे आता हाताच्या साहाय्याने आपण बारीक करून घेणार आहोत. हाताच्या साहाय्याने देखील ते पटकन असे बारीक होतात. तुम्ही हे थंड झाल्यानंतर मिक्सरला देखील लावू शकता. नंतर असं रवाळ ते पीठ पडल्यानंतर आपण ते चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायचं आहे. अगदी सहजरित्या हे पटकन तुकडे बारीक होतात किंवा आपण ते थंड झाल्यानंतर मिक्सरला देखील बारीक करू शकता. नंतर मोदक चाळण घ्यायची आहे व त्या चाळणीने ते एकसारखं असं चाळून घ्यायचं आहे.
आम्ही मलिदा अशाच रीतीने करतो. आता हे भाकरीचे तुकडे आपण छान असे ते चाळून घ्यायचे आहेत. पूर्णपणे एकसारखं आपण ते चाळून घ्यायचं आहे. मोठे मोठे जर आपले हे भाकरीचे तुकडे असतील तर परत एकदा मिक्सरला लावायचे किंवा त्याने परत हाताने बारीक करून घ्यायचं आहे. आमच्या इकडे याला मलिदा म्हणतात. हा गोड पदार्थ आहे. हाताने बारीक केलेले व किंवा मिक्सरला बारीक करून आपण केलेले हे भाकरीचे तुकडे आपण चाळणीने चाळून घेतलेले आहेत. एकसारखं असं चाळून घेतलेले आहे. इथं तुम्ही आठशे ग्रॅम गूळ घालून घ्यायचा आहे. गुळाची आपण पावडरही घालू शकता. इथे गूळ मी छान असा बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर दोन वाटी खोबरं इथं घातलेलं आहे. खोबरं वाळलेलं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला वेलदोडे पूड घालून घ्यायचे आहे. एक दहा बारा वेलदोडे पूड घालून घेतलेले आहे. जायफळ एक बारीक छान अशी त्याची पूड करून ती घालून घेतलेली आहे. सुंठ पावडर आपण घालून घेतलेली आहे. तीन ते चार चमचे आपण सुंठ पावडर यामध्ये घालू शकता. छान असं आता ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा मलिदा तुम्ही मधल्या वेळेत खाऊ शकता. अत्यंत हा पौष्टिक आहे. आपण याला दूध व तुपाबरोबर खाऊ शकता. हा कोणालाही आवडेल हा असा पदार्थ आहे. अगदी लहानांना मोठ्यांना सर्वांना आवडेल असा हा पदार्थ आहे आणि पोटभरीचा आहे. थोडासा या मिश्रणामध्ये कुठे गूळ मोठा दिसेल तो तुम्ही हाताच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचा आहे. यामध्येच आता आपण जी खसखस पावडर करून ठेवली होती ती या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. छान असा हा पौष्टिक मलिदा आपला तयार झालेला आहे. तो व्यवस्थित मिक्सही केलेला आहे. आता हा मलिदा मी एका डिशमध्ये आपल्याला सर्व करून दाखवते. अशा रीतीने आपण हा मलिदा दोन ते तीन दिवस ठेवू शकता. यामध्येच आपण तूप घालून हा मलिदा खायचा आहे. यामध्ये आपण आवडत असेल तर दूधही घालू शकता. हा असाच छान लागतो. आपण नक्की ट्राय करून पहा.